संभाजीराजेंचा मुलगा आणि पत्नी औरंगजेबाच्या छावणीमध्ये शेवटपर्यंत होते, औरंगजेब मरेपर्यंत. शाहू, संभाजीराजेंचे पुत्र शाहू आणि त्यांची आई म्हणजे संभाजीराजेंची महाराणी येसुबाई हे औरंगजेबाच्या छावणीमध्ये होते. आणि अनेक अभ्यासकांनी लिहून ठेवलंय, बेंद्रेंनी सुद्धा लिहून ठेवलंय की औरंगजेबाने संभाजीराजेंच्या पत्नीचा आणि मुलाचा खूप सन्मान केला आणि आदर केला. आणि औरंगजेबाने कुठल्याही बापाला मारलं की त्याचा मुलगा पहिल्यांदा सूड घेण्याची भाषा, सुडाची भावना कोणाकडे असते सगळ्यात जास्त तीव्र, तर ती मुलाकडे सुडाची भावना सगळ्यात जास्त तीव्र असते. औरंगजेबाला खरंच संभाज संभाजीराजाला औरंगजेबाने खरंच मारलं असतं तरी सुडाची भावना घेऊनच शाहू महाराज जगले असते. पण आपल्याला माहिती असेल की शाहू राजांची सुटका झाल्यानंतर शाहू महाराज प्रथमतः खुलताबादला गेलेले आहेत. खुलताबाद कुठे आहे? देवगिरी किल्ल्याच्या जवळ, दौलताबादचा जो किल्ला त्याच्या शेजारी खुलताबाद आहे, औरंगाबाद जवळ. आणि औरंगजेबाची जी त्या ठिकाणी कबर आहे त्या कबरीवरती चादर अर्पण केली, मग शाहू महाराज साताऱ्याकडे आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी आपल्या देशामध्ये काय आहे, इतिहास लोक डोळ्याने वाचतात, डोक्याने वाचत नाहीत. जोपर्यंत आपल्या देशामध्ये डोक्याने इतिहास वाचणार नाहीत तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाहीत. आणि मला